जय शिवराय. मी लखन जाधव पाटील आणि आजचा विषय आहे जे तुम्ही आम्ही सर्वांनी ऐकलेला आहे, पण त्या कहाणीमध्ये अजून ट्विस्ट येतोय. त्या कहाणीत जो ट्विस्ट आलाय तो ट्विस्ट असा आहे, आता तुम्ही जर त्या प्रकरणातील व्हिडिओ पाहिले, बातम्या पाहिल्या तर तुमच्यावर सपासप सपासप कोयत्यानं वार होणार आहेत, लोखंडी रॉडनं तुम्हाला मारहाण होणार आहे. तर भावांनो, अशाच व्हिडिओसाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि ते घंटीचं बटन आहे ना ते दाबायला विसरू नका. आली का बातमी कानावर? हा, तर ती बातमी अशी आहे की अशोक मोहिते नावाचे एक व्यक्ती आहेत, त्या व्यक्तीवर त्या प्रकरणातील संतोष देशमुख हत्या प्रकरणातील व्हिडिओ बातम्या का बघतो म्हणून त्यांच्यावर मारहाण झालेली आहे. अरे बाबा, आता बातम्या बी बघायच्या नाहीत काय, आहे की नाही? हा, तर मग तुम्हाला विषय सांगतो. स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांची निर्घृणपणे हत्या झाली होती आणि त्या हत्येनंतर तुम्हाला माहिती आहे काय काय झालं, किती आरोपी पकडले, किती आरोपी जेलमध्ये आहेत, किती आरोपी फरार आहेत, माहित आहे ना? हा, मग त्याच आरोपींपैकी एक आरोपी जो फरार आहे त्याचं नाव आहे कृष्णा आंधळे. त्याचं नाव कृष्णा आंधळे आहे आणि त्या कृष्णा आंधळेचे दोन दोस्त आहेत, दोन दोस्त, एकाचं नाव वैजनाथ बांगर आणि एकाचं नाव अभिषेक सानप. हे दोन असे खतरनाक माणसं निघाले. त्या दोघांना त्या अशोक मोहिते या व्यक्तीला कोयत्यानं आणि लोखंडी रॉडनं मारहाण केलेली आहे. आणि मारहाण कशामुळे केली तर या प्रकरणातील संतोष अण्णा देशमुख या प्रकरणातील बातम्याच का बघतो, आहे की नाही भीतीचं वातावरण? बाबा आता बातम्या बघायच्या तर मग काय आता लपून बघायच्या की बघायच्याच नाही, आहे ना? विषय खोल आहे. आणि भावांनो, या दोघांनी त्या अशोक मोहितेला मारहाण करून ते पळून गेले कर्नाटकमध्ये. आणि बघा, Beed च्या पोलिसांचं हे मोठं यश आहे की त्या दोन आरोपींना Beed पोलिसांनी ताब्यात घेतलंय. आता तसंच लवकरच कृष्णा आंधळेचा पण तपास लागला तर बरं होईल. या प्रकरणाला जवळजवळ 2 महिने पूर्ण झालेत. जसं त्यांचा आका ते विष्णू चाटे बिटे जसे पकडले तसं कृष्णा आंधळेला सुद्धा एकदा पकडून आणा, म्हणजे या प्रकरणाचा तपास लागायला सोपं होईल. असो बघा, आता इथून समोर आपल्याला जर बातम्या बघायच्यात बातम्या, तर त्या बातम्या अशा नाही बघायला जमणार तुम्हाला. तुम्हाला त्या बातम्या बघितल्या की लाता बुक्क्या, लोखंडी रॉड आणि कोयता, कोयता आठवतोय ना कोयता? हा, तर तसाच कोयता यांच्याकडे प्रत्येकाकडे कोयता म्हणजे काय फेमसच आहे बहुतेक असा, म्हणजे कोणाकडे बी कोयता असणार आणि ते मारहाण करायची की ते कोयता सोबत नेणार.
अवघड आहे भाऊ. आता जगायचंय आणि बातम्या बघायच्या नाहीत. हे प्रकरण काय नवीन नाही. चोरी, दरोडा, खून, खंडण्या हे लय जुनं आहे. फक्त ते स्वर्गीय संतोषांना देशमुखांच्या हत्येपासून उघड पडायला लागले. आणि असं समजू नका की हे आरोपी जेरबंद झाले म्हणजे हे प्रकरण थांबतील. आता तुम्ही बघू शकता, याच्या बातम्या जरी पाहिल्या तरी तुम्हाला रॉड आणि कोयत्यानं मार आहेच. कोयत्याचं प्रशिक्षण याला नक्की असं म्हणजे जन्मजात दिल्या जातंय वाटतंय. त्यामुळं हे जेव्हा कधी काही करायचं असेल तेव्हा तेव्हा तुमच्याकडे कोयताच घेऊन येणार, तयार राहा. तर हा जो विषय होता, हा विषय होता स्वर्गीय संतोषांना देशमुखांच्या प्रकरणातील. त्या प्रकरणामध्ये तुम्हाला मॅटर माहित आहे, खंडणीवरून हे मॅटर वाढलं होतं. त्यानंतर काहीतरी चापटीचा विषय होता. मग त्याचा बदला म्हणून स्वर्गीय संतोषांना देशमुखांची कशी निर्घृणपणे हत्या केली होती, ती हत्या सुद्धा यांना साधी सुधी वाटते. ती हत्या सुद्धा यांना साधी सुधी वाटते. संतोषांना देशमुखांना गॅसच्या पाईपानं मारलं, क्लच वायरनं मारलं, त्यांच्याकडे कोयते पण होते. कोयता 100% असणारच, विषयच नाही. कोयता कुठेही लपवून ठेवणार नाहीत, कोयता दाखवणार म्हणजे दाखवणार. कोयत्याची भाषा बी करणार आणि कोयता वापरणार सुद्धा. तर चला, असो विषय आपला जो आहे तो बातमीचा आहे. तुम्हाला सांगितलं की आता बातम्या बघायच्या तर लपून बघायच्या, सगळ्यांच्या समोर बातम्या बघायच्या नाही. काय माहित कोणीतरी येईल कोयता घेऊन तुमचा बी काटा काढेल. अरे त्याला होईल ती होईल शिक्षा. तुमचा जीव गेल्यानंतर त्याला जेलमध्ये टाकून काय फायदा? जेलमध्ये बसून ते वरण भात आणायचले ना, त्याला मस्त बिर्याणी भेटायली, त्याला लगे पकडलं की फाशी बिशी व्हायली, असं काय आहे का आपल्या भारतात? आहे का असा कायदा काही नाही. त्यामुळं बातम्या लपून बघा, <laughs> बातम्या लपून बघा, तुम्हाला बी त्या अशोक मोहिते सारखी मारहाण होऊ शकते. तसं पाहायला गेलं तर भारतामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये लोकशाही आहे, कोणी काहीही बघू शकतं. काहीही म्हणजे जे काही समजा बघण्याच्याच गोष्टी आहेत अशा गोष्टी बघू शकतात. पण आता बातम्या बी बघायच्या नाहीत. बातम्या बघितल्या की तुमचा कार्यक्रम झाला, नीट राहायचं. हे जे दोन कार्यकर्ते आहेत की वैजनाथ बांगर आणि अभिषेक सानप, या दोघांनी त्या कृष्णा आंधळेच्या वाढदिवसाला त्याचे स्टेटस लावले होते. असे कट्टर जिगरी मित्र आहेत त्याचे. कृष्णा आंधळे नेमका आता त्या गँगमधून कोयता कोण घेऊन गेला होता ते आपल्याला माहित नाही, पण कालच्या प्रकरणात सुद्धा अशोक मोहिते यांच्या प्रकरणात सुद्धा कोयत्यानं वार झालेला आहे. मी वारंवार कोयता यासाठी सांगतोय की तुमचा जीव सुरक्षित राहावा.
इथं कोयत्याशिवाय मारच नाही. तुमचा जीव सुरक्षित ठेवा, बातम्या लपून बघा. आणि यानंतर जर चुकून कोणाच्या हाती लागले तर त्याच्याकडे कोयता आहे का याच्यावर ध्यान ठेवा. हे जे असे लोक असतात ना, हे नीच मानसिकतेचे असतात. या लोकांना इतरांहून काही एक घेणं देणं नसतंय, दुसऱ्याहून काही संबंध नसतंय. तो माझा मित्र आहे, अरे दोस्ताण्यासाठी तू स्वतःचा बी जीव मातीत घालायला आणि दुसऱ्याचा बी मातीत घालायला आणि वरून मग जेलमध्ये चालला. ठीक आहे ना, तुला बी जेलमध्ये जाऊन काय कष्ट घ्यावं लागणार, मस्त खायला प्यायला. तर अरे तुमच्यासारख्या लोकांच्या मागच्या मांसल भागावर ना असे सपके देऊन मागचा मांसल भाग सुजविला पाहिजे. खऱ्या अर्थानं या महाराष्ट्रात एक अकॅडमी तयार झालेली आहे. इथं जे कोणी बेरोजगार पोरं आहेत त्या सगळ्या पोरांना ही अकॅडमी जॉईन करायला पाहिजे. म्हणजे तुम्हाला सुद्धा लोखंडी रॉड आणि कोयत्याचं प्रशिक्षण भेटेल. आता तेच करावं लागणार आहे. आत्मरक्षणासाठी लोखंडी रॉड आणि कोयत्याचं प्रशिक्षण घेणं गरजेचं आहे. अरे तुम्ही साध्या बातम्या बघू शकत नाही, तुम्ही बातम्या बघितल्या तर तुम्हाला लोखंडी रॉडनं आणि कोयत्यानं मारहाण होती. मग यांच्या अकॅडमीमध्ये जाऊन तुम्हाला कोयता आणि लोखंडी रॉडचं प्रशिक्षण घेणं गरजेचं आहे. बघू सरकार याला मान्यता देतंय नाही देत. आपण सरकारकडे एक विनंती करूयात की आम्हाला सुद्धा यांच्या अकॅडमीमधून लोखंडी रॉड आणि कोयत्याचं प्रशिक्षण द्या, नाहीतर आम्ही आंदोलन करू बुवा. हा, मग आत्मरक्षणासाठी आम्हाला लोखंडी रॉड आणि कोयत्याचं प्रशिक्षण घेणं गरजेचं आहे. उद्या आम्ही बातम्या पाहिल्या, आमच्यावर कोयत्याचे वार झाले, आम्ही जातील मरून, हे लोक मस्त जेलमध्ये बिर्याणी खायलेत, लगे यांच्यावर काय गुन्हा दाखल झाला म्हणजे काय काय यांना फाशी नाही दिली, आम्ही जातील मरून. आम्ही म्हणजे पूर्ण आता जे काय लोक बातम्या बघणार आहेत ते सगळेच ते जातील मरून, आणि जे कोयत्यानं वार करणार आहे तो मस्त जेलमध्ये बिर्याणी खायलाय. अरे त्या आरोपीला आरोपी म्हणून सुद्धा वागणूक नाही माहित आहे का? जशी VIP treatment आहे तशीच त्याला VIP treatment देतात, तसंच VIP मध्ये त्याला ठेवतात. ही इथली व्यवस्था आहे. त्यामुळं भावांनो, आपण सर्वजण मिळून एक सरकारला विनंती करूयात की आम्हाला सुद्धा लोखंडी रॉड आणि कोयता चालवायचं प्रशिक्षण यांच्या अकॅडमीमधून घ्यायचंय, त्यासाठी आम्हाला परवानगी द्या. हा, जय शिवराय.